बिहार, जिथं राजकारण म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे ताकद आणि ताकद म्हणजे बाहुबली असं मानलं जातं. पण तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या बाहुबली राजकारणाला हादरवणारी एक घटना घडली. मोकाम पाटण्याजवळचं शांत दिसणारं पण तितकंच तणावानं पेटलेलं क्षेत्र. इथं जनसुराज्य पक्षाचे उमेदवार पियुष प्रियदर्शी यांच्या प्रचारादरम्यान बाहुबली नेता dularchand yadav याची निर्घृण हत्या करण्यात आली. तपासादरम्यान उघड झालेल्या माहितीनुसार मोकामातून या प्रकरणी जेडीयूचे उमेदवार असलेले अनंत सिंग यांना अटक करण्यात आली आहे. म्हणूनच कोण आहेत हा बाहुबली नेता ज्याची भर निवडणुकीच्या वातावरणात प्रचार करताना हत्या करण्यात आली, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तीस ऑक्टोबरची दुपार, दुपारचे तीन वाजलेले होते. बाहुबली नेता म्हणजेच dularchand yadav हे बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिहारच्या टाल भागातल्या बसावनचक या गावात जनसुराजचे पियुष प्रियदर्शी यांना पाठिंबा देत त्यांचा प्रचार करत होते. त्याच दरम्यान तारतर आणि बसावनचक गावादरम्यान जेडीयूचे उमेदवार अनंत सिंग यांचा ताफा त्यांच्यापासून जात होता. अचानक दोन्ही पक्षातल्या समर्थकांमध्ये कशावरून तरी चकमक सुरू झाली. तेवढ्या दुलारचंद यांनी हा दंगा शांत करण्याचा प्रयत्न केला आणि हे अनंत सिंग यांनी पाहिलं. ते दुलारचंद यादवांना अचानक शिव्या देऊ लागले. शिवीगाळ करू नको असं यादवांनी सांगितलं, पण त्यावरून अनंत सिंग यांच्या माणसांनी यादवांना गाडीतून बाहेर ओढलं. यादव बाहेर आल्या आल्या अनंत सिंग यांनी पिस्तूल काढली आणि यादवांच्या डाव्या पायाच्या टाचेवर थेट गोळी झाडली. यादव खाली पडले. त्यानंतर अनंत सिंग यांनी लोखंडी रॉडनं यादवांना मारलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी थार गाडीनं अक्षरशः त्यांना चिरडलं. या घटनेनंतर dularchand yadav यांचे नातू रविरंजन प्रसारमाध्यमांना म्हणाले की अनंत सिंग यांना चोवीस तासात अटक करण्यात यावी, तसेच आमच्या कुटुंबियांना सुरक्षा देण्यात यावी. आमच्या दादांच्या पायावर गोळी झाडून त्यांना गाडीखाली चिरडून मारण्यात आले. ते फक्त वातावरण शांत करायला गेले होते, मात्र या लोकांनी त्यांची हत्या केली. पण मंडळी, असं असलं तरी तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की अनंत सिंग यांनी इतक्या छोट्याशा कारणावरून यादवांचा खून का केला? तर हा तसा विषय नाहीये, याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे, ते आता आपण बघूयात. तर बघा, गंगा नदीच्या दक्षिण तटावर असलेल्या पाटणा जिल्ह्यातील चौदा विधानसभा मतदारसंघांपैकी एक असणारा मतदारसंघ म्हणजे हा mokama. या मतदारसंघातून एकोणीसशे नव्वद पासून अनंत सिंग यांचं कुटुंबच जिंकत आलंय. एकोणीसशे नव्वद मध्ये अनंत सिंग यांचे मोठे बंधू असणारे दिलीप सिंग यांनी काँग्रेसच्या श्यामसुंदर सिंग धीरज यांचा पराभव केला होता. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दिलीप सिंग हे या मतदारसंघातून निवडून आल्यानंतर दोन हजारच्या निवडणुकीत मात्र राष्ट्रीय जनता दलाचे सूरज भान इथं जिंकले होते. मात्र दोन हजार पाचच्या निवडणुकीपासून मात्र अनंत सिंग हे इथून लागोपाठ पाच वेळा इथून जिंकत आले. मध्यंतरी अनंत सिंग हे तुरुंगात गेल्यानंतर दोन हजार बावीसच्या पोटनिवडणुकीत अनंत सिंग यांनी त्यांची पत्नी नीलम देवी यांना उभं केलं होतं. त्या देखील या मतदारसंघातून जिंकल्या होत्या. अनंत सिंग यांची प्रतिमा देखील बाहुबली नेत्याचीच आहे, कारण हे बिहार आहे, इथं सगळेच बाहुबली आहेत.
प्रत्येक नेता इथं दहशत आणि वर्चस्ववादातून वरती आलेला आहे आणि या अनंत सिंग याच्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं अठ्ठावीस एक गुन्हेगारी खटली आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यातच आर्म्स ऍक्टच्या एका प्रकरणात त्याची निर्दोष सुटका झाल्यानंतर तो तुरुंगातून बाहेर आला होता. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या अनंत सिंग यानं dularchand yadav यांची हत्या केली हे पोलीस तपासात उघड झालं तेव्हा ते म्हणाले की आम्ही टालमध्ये प्रचार करत होतो. एका जागी आम्ही पाहिलं की लोकांची गर्दी झाली, आम्हाला वाटलं विरोधी पक्षाचे लोक प्रचार करतायत, पण जास्त लक्ष न देता आमच्या तीस गाड्या पुढे निघाल्या होत्या आणि दहा गाड्या मागं राहिल्या होत्या. त्यांच्यावर काही लोकांनी हल्ला केला. हा सर्व सूरजभान सिंह यांचा कट आहे. म्हणजे त्यानंतर मग बिहारचे राजकारणी आणि अनंत सिंग यांचे कट्टर विरोधक मानले जाणारे सूरजभान सिंग यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, या घटनेमुळे संपूर्ण देशाची बदनामी होते. निवडणूक आयोगाला विनंती आहे की याचा तपास करण्यात यावा. एका निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली या प्रकरणात चौकशी समिती नियुक्त करण्यात यावी. मात्र अनंत सिंग यांनी सूरजभान सिंग यांच्यावर जे आरोप केले त्यावर उत्तर देण्यासाठी सूरजभान सिंग यांनी नकार दिला. मंडळी, प्रचारांच्या खेळीमध्ये अडकलेले, हत्याकांडाचा शिकार झालेले dularchand yadav एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकातले बाहुबली नेते होते. याशिवाय dularchand yadav हे बिहारचे नेते असणारे लालू प्रसाद यादव यांचे देखील जवळचे मानले जात होते. पंच्याहत्तर वर्षांचे dularchand yadav हे मूळचे तारतर गावचे. मोकामा टालच्या या भागात त्यांचा खूप प्रभाव होता. ते स्वतः देखील इथून अनेकदा विधानसभेला उभे राहिले होते. त्यांच्याबद्दल अधिक माहिती देताना वरिष्ठ पत्रकार सुरूर अहमद म्हणतात की एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीचं वार्तांकन करण्यासाठी आम्ही गेलो होतो. त्यावेळेस ते ब्रिजनंदन यादव यांच्या विरोधात उभे होते. त्यावेळेस ते म्हणाले होते की लालू यादव बिहारचे मुख्यमंत्री असतील, मात्र टालचा खरा मुख्यमंत्री मी आहे असं ते म्हणाले होते. त्या निवडणुकीत ब्रिजनंदन जिंकले होते, मात्र त्यावेळेस दुलारचंद सुद्धा एका वेगळ्या शिखरावर होते. त्यावेळी त्यांची सुद्धा प्रतिमा अशीच पद्धतीची डाकूची होती, जो लाल झेंडा घेऊन दरोडा टाकायचा. त्यावेळी पाटणा पोलिसांनी सुद्धा त्यांच्या विरोधात प्रसिद्धी पत्रकं जारी केलेली होती. त्यानुसार दुलारचंद यांच्यावर हत्या आणि आर्म्स ऍक्ट अंतर्गत अनेक गुन्हे नोंदवले गेलेले होते. याशिवाय आरजेडीच्या एका नेत्यानं नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की एकोणीसशे नव्वद मध्ये नितीश कुमार जेव्हा बाढ मतदारसंघातून लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा त्यांनी दुलारचंद यांची मदत मागितली होती. दुलारचंद यांचा मागासवर्गीय आणि अतिमागासवर्गीय लोकांमध्ये खूप प्रभाव होता. त्यावेळी ते लोकांना पैशांची मदत करायचे. तारतरमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात नितीश कुमार यांनी त्यांना बोलावलेलं होतं. त्याच कार्यक्रमातून ते मोकामाच्या राजकारणातील एक नवीन नाव म्हणून पुढे आलेले होते. यासोबतच या भागात दुलारचंद पहलवानजी या नावानं सुद्धा प्रसिद्ध होते. तारतर या त्यांच्या गावात देखील लालू यादव यांनी त्यांचं पशुपालनाचं विद्यालय सुरू केलेलं होतं. पाटण्यातून निघणाऱ्या न्यूज ब्रेक नावाच्या एका मासिकात पत्रकार कमल किशोर विनीत यांनी दोन हजार एकवीस मध्ये dularchand yadav यांच्या राजकारणावर एक लेख लिहिलेला होता. कमल किशोर यांनी या लेखात लिहिलेलं होतं की या ताकदवान नेत्यावर लालूंची कृपा होती. आमदार नसताना देखील त्यांना पाटण्यात फ्लॅट, टीव्ही आणि गाडी मिळालेली होती. सत्तेच्या आडून अनेक प्रसिद्ध बाजारपेठांमधून पैसे उकळण्याचा अधिकार देखील त्यांना मिळालेला होता. म्हणजे याशिवाय dularchand yadav हे कायम आरजेडीचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांचे पुत्र तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री बनण्याचा मुद्दा वारंवार मांडण्यात आले होते. मग अशा परिस्थितीत प्रश्न निर्माण होतो की त्यांचा विरोधी पक्ष असणाऱ्या जनसुराजचे उमेदवार पियुष परदेशी यांचा ते प्रचार का करत होते? तर बघा, बिहारमधल्या बांका इथले रहिवासी असलेल्या तीस वर्षांच्या पियुष प्रियदर्शी यांचं नाव पहिल्यांदा बिहारच्या मोकामा टाल भागामध्ये दोन हजार बावीस साली ऐकू आलं होतं. त्यावेळेस त्यांनी मोकामा विधानसभा मतदारसंघातून पोटनिवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. धानुक जातीतून येणाऱ्या पियुष प्रियदर्शी यांनी लोकसभेची निवडणूक देखील लढवलेली होती. पण dularchand yadav यांची इच्छा होती की यावेळेसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आरजेडीनं पियुष प्रियदर्शी यांना उमेदवारी द्यावी. मात्र आरजेडीनं यावेळी वीणा देवी, ज्या की सूरजभान सिंग यांच्या पत्नी आहेत, त्यांना उमेदवारी दिली आणि यामुळेच यादवांनी पियुष प्रियदर्शी यांचा प्रचार करायचं ठरवलं. याच प्रचारादरम्यान झालेल्या वादावादीत dularchand yadav यांची हत्या करण्यात आली. पण मंडळी, पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की प्राथमिक तपासात दुलारचंद यादवांचा मृत्यू हा गोळीमुळे झाला नाही, तर गंभीर शारीरिक जखमा आणि अंतर्गत रक्तस्रावामुळे झाला आहे. पाटणा जिल्ह्याचे एस पी कार्तिकेय शर्मा यांनी पाटणा जिल्हा दंडाधिकारी एस एम त्यागराजन यांच्यासोबत रात्री उशिरा पत्रकार परिषद घेतली. तेव्हा पोलिसांनी dularchand yadav यांच्या हत्येप्रकरणी असं सांगितलं की आनंद सिंग, मणिकांत ठाकूर आणि रणजित राम या तिघांना अटक केली आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार त्यांचा मृत्यू हृदय आणि फुफ्फुसांना कठीण धारदार वस्तूनं झालेल्या दुखापतींमुळे झाला. साहजिकच पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि प्राथमिक तपासातून हे खुनाचंच प्रकरण असल्याचं दिसून येत आहे असं ते म्हणाले. म्हणजे ज्या भागात हे बाहुबली राजकारण चालतं त्या पाटण्यातील फतुआपासून लखीसराय मतदारसंघापर्यंतच्या भागाला टाल असं म्हटलं जातं. हा भाग डाळी कडधान्यांच्या लागवडीसाठी सुपीक मानला जातो. इथल्या भौगोलिक वैशिष्ट्यांमुळे हा भाग आंतरदेशीय जलवाहतूक आणि रेल्वेचं मोठं केंद्र होतं. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर या भागात अनेक कारखाने उभारण्यात आले. युनायटेड स्पिरिट म्हणजेच McDowell, National Textile Corporation, Bharat Wagon and Engineering Company Limited आणि बाटा लेदर फॅक्टरी इत्यादी कारखाने इथं होते. मात्र हळूहळू हे सगळे कारखाने बंद पडत गेले आणि त्यानंतर मात्र हा सर्व भाग फक्त बाहुबली म्हणजेच ताकदवान नेत्यांसाठी ओळखला जाऊ लागला. गुन्हेगारी आणि राजकारण इथलं समीकरण बनलं. त्यामुळेच बिहारची ओळख सुद्धा जातीय हिंसाचार, निवडणुकीतील हिंसाचार आणि ताकदवान नेत्यांचं राज्य अशी झाली होती. पण आता पुन्हा एकदा बिहारची वाटचाल त्याच दिशेनं होते आहे का, हा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. म्हणजे या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.